पंढरपूर तालुक्यात पूरस्थिती, तालुका पोलिसांनी वाढवला बंदोबस्त. भीमा नदीच्या पात्रात सध्या 1.75 लाख पाण्याचा विसर्ग सोडण्यात आल्यामुळे पंढरपूर तालुक्यात भीमा नदीकाठी पूरस्थिती निर्माण झाली आहे. यामुळे पंढरपूर तालुक्यातील नदीकाठच्या गावांमध्ये कडेकोट बंदोबस्त करण्याची जबाबदारी पंढरपूर तालुका पोलिसांकडून पार पाडली जाते. भीमा आणि नीरा नदीच्या खोऱ्यात पावसानं जोरदार हजेरी लावल्यामुळं उजनी आणि वीर धरणं काठोकाठ भरली आहेत. धरणातील पातळी नियंत्रित ठेवण्यासाठी भीमा नदीच्या पात्रात पाणी सोडण्यात येत आहे. सध्या दोन्ही धरणातून 1,70,000 क्युसेक पाण्याचा विसर्ग सोडण्यात आला. यामुळे गोपाळपूर, पंढरपूर शहरातील जुना दगडी पूल, मुंडेवाडी बंधारा, पुलूस बंधारा या ठिकाणचे नदीवरील पूल पाण्याखाली गेलेत. यामुळं या बंधाऱ्यालगत बॅरिगेटिंग करून या ठिकाणी चोख पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला. याचवेळी या गावातील नागरिकांना सतर्कतेच्या सूचना देण्यात आल्यात. अनेक नागरिकांना स्थलांतरित करण्यात आलंय. या ठिकाणी आपत्ती व्यवस्थापनाचं प्रशिक्षण घेतलेले पोलीस अंमलदार यांची नियुक्ती आपत्ती व्यवस्थापनाच्या टीमसोबत साहित्यासह करण्यात आली आहे. उपविभागीय पोलीस अधिकारी प्रशांत डगळे यांनी दिलेल्या सूचनांची काटेकोर अंमलबजावणी करण्यात आली आहे. याबाबतची माहिती तालुका पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक TY Mujawar यांच्याकडून देण्यात आली आहे.